बुलढाणा जिल्ह्यातील एकावन्न हजार लाडक्या बहिणींचा लाभ थांबवलं लाभार्थ्यांची होणार पडताळणी विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनाने घाई गडबडीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणली परंतु आता या योजनेचा अतिरिक्त भार शासनाच्या तिजोरीवर पडत असल्याची ओरड होत आहे या योजनेतील लाभार्थी कमी करण्यासाठी शासन विविध उपाय करत आहे त्यामुळे पासष्ट वर्षावरील आणि एका परिवारातील दोन पेक्षा जास्त आहे बुलढाणा जिल्ह्यातील या दोन्ही अडीत बसणारे एकूण एक्कावन्न हजार चारशे तीस लाभार्थ्यांचा लाभ तात्पुरता थांबवण्यात था आलेला आहे अशी माहिती जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी अमोल डिगुडे यांनी दिली आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यात एकूण सहा लाख अकरा लाभार्थी आहेत राज्य शासनाच्या कुटुंबातील फक्त दोन महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात लाभार्थी महिलांचा वय ते वर्ष शासनाची ही बाब निदर्शनास आली की एका कुटुंबातील दोन पेक्षा जास्त महिला आणि पासष्ट वर्षावरील महिला सुद्धा लाभ घेत आहेत या दोन्ही अटींचा भंग करणाऱ्या लाभार्थी महिलांचा शोध घेण्याचे निर्देश राज्य शासनाने महिला वो बाल विकास जिल्ह्यात एका कुटुंबातील दोन पेक्षा जास्त एकोणचाळीस हजार दोनशे एक अशा प्रकारे एकावन्न एक हजार चारशे तीस लाभार्थी महिलांचे अनुदान थांबवण्यात आले असून याची पडताळणी केली जात आहे जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत चालू महिन्यामध्ये काही लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा झाले नसल्याबाबत लाभार्थी आपल्यापर्यंत येत आहेत काही अर्ज बाद झालेले नसून काही खात्यांची पडताळणी करणं आवश्यक असल्या कारणानं पडताळणीची प्रक्रिया सुरू आहे किती आहे सरते साधारणतः जिल्ह्यामध्ये मल्टिपल इन फॅमिली म्हणजे एका कुटुंबामधील एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोन महिला लाभासाठी पात्र आहेत तथापि काही परिवारामध्ये त्यापेक्षा जास्त अर्ज आल्याची शक्यता असल्याकारणानं काही खाते पडताळणीसाठी शासन स्तरावरून पाठवण्यात आले असून अंगणवाडी सेविकांमार्फत बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामार्फत याची पडताळणी सुरू आहे तर ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जून महिन्याचा लाभ जमा झालेला जा नसेल त्यांनी आपल्या गावातील अंगणवाडी सेविका व डी पी ओ कार्यालयात याबद्दल अद्ययावत माहिती देण्यात लाडकी बहिणाचा योजनाचा लाभ घेत होते आपल्या जिल्ह्यामध्ये आहे का काय बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशी बाब आतापर्यंत निदर्शनास नाही अच्छा तुम्ही काय आव्हान करणार लाडकी बहिणांना सर्व महिलांना आव्हान हेच आहे सर पुनशे सांगतोय की ज्या महिलांच्या खात्यामध्ये महिलां यापूर्वीचे लाभ जमा झालेले आहेत तथापि जून महिन्याचा लाभ जमा झालेला नाही आणि त्यांच्या कुटुंबात फक्त त्या एक किंवा दोनच महिला लाभ घेत असल्यास त्यांनी आपल्या अंगणवाडी सेविकांशी बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा आणि याबाबतचे अध्यावध डॉक्युमेंट तिथे जमा करावेत जेणेकरून त्या पात्र असल्यास त्यांची पडताळणी होऊन त्यांचा लाभ सुरळीत सुरू होईल 那你？